जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. जसं तुम्ही थंबनेल पाहिलेलं आहे तसं त्याच थंबनेलच्या संदर्भातलं उत्तर, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे देणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पहा आणि या योजनेचा लाभ घेत राहा. सायकलचं वाटप आहे ते पुन्हा सुरू होणार आहे शाळेतील विद्यार्थ्यांसाठी. तर त्यासाठी शालेय शिक्षणामध्ये महाराष्ट्र आघाडीवर ठेवण्याचे जे उद्दिष्ट आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठेवलेले आहे. त्या त्या उद्दिष्टानुसार आता शालेय शिक्षण विभागाच्या 100 दिवसांच्या आराखड्याचे सादरीकरण करण्यात आलेलं आहे. पुढच्या 100 दिवसामध्ये काय करायचं, काय काय योजना करायच्या जनतेसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी, त्या संदर्भातली चर्चा, त्या संदर्भातले निर्णय आणि त्या निर्णयाच्या दृष्टीनं एक ठरावाच्या दृष्टीनं पाऊल आता उचलले जाणार आहेत. तर त्यानुसार पहिला मुद्दा आहे बघा, संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विद्यार्थ्यांना संविधानिक मूल्य शिकवले जाणार आहे. दुसरी गोष्ट आहे, शिक्षक आणि विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरेल आणि वेळेची बचत होईल यासाठी माहिती डिजिटल स्वरूपात एकत्र करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तिसरी गोष्ट आहे महत्त्वाची, सायकल वाटप योजनेमुळे विद्यार्थिनी शाळेत येत असल्याने ही योजना सुरू ठेवा, असे सरळ सरळ निर्णय म्हणजे निर्देश देण्यात आलेले आहेत. की बघा, सायकल वाटप योजनेमुळे विद्यार्थिनी शाळेत येत असतात, त्यामुळे त्यांच्यासाठी ही योजना सुरू करा, जेणेकरून विद्यार्थिनींचे शिकण्याचे प्रमाण वाढेल, सायकल मिळते, येण्या जाण्याचा त्रास वाचेल. ह्या दृष्टिकोनातून तरी विद्यार्थिनी भरपूर शिकतील आणि आपल्या परिस्थितीवर मात करतील, गोरगरिबीतून वर जातील किंवा समाज पुढे नेण्याचं काम करतील. त्यामुळे हे उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता सर्वांना जे काय पात्र ठरतील त्यांना सायकल वाटप केलं जाणार आहे शाळेमध्ये. समूह शाळा ही एक अतिशय महत्त्वपूर्ण आवश्यक बाब आहे. त्यामुळे कमी संख्या असणाऱ्या शाळांमधील विद्यार्थी समूह शाळांमध्ये होणारे लाभ योग्य प्रकारे समजून सांगण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश दिलेले आहेत. तसंच राज्यातील सर्व शाळांमध्ये सक्तीचे व मराठी भाषेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येणार आहे. सर्व शाळांमध्ये म्हणजे जे काही इंग्रजी मीडियमच्या ज्या काही शाळा असतील त्या शाळांमध्ये सुद्धा आता मराठी शिकवलं जाणार आहे. मराठी विषय हा बंधनकारक असणार आहे. पुढचं काय, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील संरचना लागू करण्यासाठी सर्व शाळा, अंगणवाडी केंद्रांचे जिओ टॅगिंग करून छायाचित्रांसह मॅप करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, राज्य अभ्यासक्रम आराखडा 2025पासून लागू करण्यात येणार आहे. त्यानंतर PM Shri शाळा योजनेच्या धर्तीवर प्रत्येक क्लस्टरमधून एका शाळेची CM Shri शाळा म्हणून विकास करण्यात येणार आहे. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांचं आधार क्रमांकाची वैधता तपासली जाणार आहे. त्यांचा आधार आहे की नाही ते पाहिलं जाणार आहे. आजची जे काय अपडेट असेल तर ते आधारची अपडेट करायला सांगितली जाणार आहे. दुसरी गोष्ट, त्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीची पुनर्रचना करून बळकटीकरण केले जाणार आहे. तर त्यानंतर सर्वांसाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, इथं शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने राबवण्यात येणार आहे. अशा प्रकारे हे सर्व कार्यक्रम होणार आहेत. हे सर्व योजना, हे जे जे काही निर्णय आहेत ते येत्या काळात राबवले जाणार आहेत. याच्यातील महत्त्वाचे मुद्दे कोणते बघा, आता विद्यार्थ्यांना याच्यातून लाभ होणार आहे. महत्त्वाचे मुद्दे येत्या काळात तुमच्यासाठी ठोस फायद्याचे असू शकतात. दुसरं कोणतं बघा, विद्यार्थिनींना सायकल वाटप केलं जाणार आहे. त्यानंतर सर्व शाळांमध्ये मराठी विषय बंधनकारक असणार आहे. जिओ टॅगिंग केलं जाणार आहे अंगणवाडी शाळांचं. नंतर आधार कार्डच्या संदर्भात एक अपडेट घेतली जाणार आहे सर्व विद्यार्थ्यांची. त्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीची पुनर्रचना करून बळकटीकरण केले जाणार आहे आणि शिक्षक भरती हा महत्त्वाचा विषय आहे, शिक्षक भरती राबवली जाणार आहे. तर अशा प्रकारचे हे निर्णय घेतले जाणार आहेत आणि त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवरती राहा. सर्व निर्णयाची योजनांची माहिती आपण या चॅनलवर देत असतो. अशा सर्व पुढील महत्त्वाच्या निर्णयासाठी, योजनांच्या माहितीसाठी, पैशांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. आणि हो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद. व्हिडिओ पाहिलाय पण लाईक केलं नाही असं होऊ नये, त्यामुळे कृपया तुम्ही हा व्हिडिओसुद्धा लाईक करा, जेणेकरून असेच आम्ही चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत राहू. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, सर्व मुलींपर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि त्यांना सायकल योजनेचा लाभ घेण्यात येऊया, घेता येऊ द्या त्यांना. शिक्षणासाठी जी काय अडचण येते लांब जाण्यासाठी प्रवासासाठी, तर त्यांना सायकल मिळू द्या. वाड्या वस्तीवरील किंवा आपल्या गावापासून दुसऱ्या गावाकडे जाण्यासाठी सायकल लागते, त्यामुळे त्यांना सायकल योजनेचा लाभ मिळू द्या. सायकल योजनेसाठी अर्ज करत राहा. जशी आपण पुढची अपडेट येईल तसं तुमच्यापर्यंत आम्ही पोचवत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.